कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विवाहित महिला लग्नाचं खोटं आश्वासन देऊन संबंध असल्याचा आरोप करू शकत नाहीत, असा उच्च न्यायालयानं निर्णय दिलाय. आता व्यवसाय कर्जाच्या प्री पेमेंटवर दंड भरावा लागणार नाही. उच्च न्यायालयाच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण करता येणार आहे. जगातील सर्वात वयस्कर राष्ट्रपती कोण आहेत? राज्यातील लाखो होमिओपॅथी डॉक्टर्सना दिलासा मिळालाय तर बुद्धिबळातील आनंद गमावलाय असं कार्लसननं म्हटलंय. चित्रपटाचं राजकारण करायला आवडत नाही असं दिग्दर्शक प्रियदर्शन यांचं वक्तव्य आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पाच जुलै, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे न्यायालयाच्या एका निर्णयाची. भारतात बलात्काराच्या घटना वाढतायत, परंतु अशी काही प्रकरणं आहेत जिथे महिला दावा करतायत की लग्नाचं आश्वासन देऊन हा बलात्कार करण्यात आला. याबाबत केरळ उच्च न्यायालयानं असं म्हटलंय की विवाहित महिला लग्नाच्या खोट्या आश्वासनाखाली लैंगिक संबंध ठेवण्यास भाग पाडल्याचा आरोप करू शकत नाहीत. न्यायालयानं असं म्हटलंय की लग्नाचं आश्वासन देऊन बलात्काराच्या आरोपांच्या प्रकरणांचा विचार करताना सध्या न्यायालयाला हे संबंध सहमतीने होते की नाही या निष्कर्षापर्यंत पोहोचणं कठीण आहे. संपूर्ण परिस्थिती विचारात घ्यावी लागेल, विशेषतः जेव्हा विवाहित महिलेचे दुसऱ्या व्यक्तीशी शारीरिक संबंध असतात. जर दोन्ही पक्षांना विद्यमान विवाहाची माहिती असेल तर असा आरोप करता येणार नाही की लग्नाचं आश्वासन देऊन त्यांच्यात लैंगिक संबंध ठेवले गेले होते. भारतीय दंड संहितेच्या कलम चौऱ्याऐंशी आणि कलम एकोणसत्तर अंतर्गत आरोप असलेल्या एका पुरुषानं दाखल केलेल्या जामीन अर्जावर न्यायालयानं हा आदेश दिलाय. कलम एकोणसत्तर मध्ये लग्नाचं खोटं आश्वासन देऊन लैंगिक संबंध ठेवणं देखील समाविष्ट आहे. यासाठी दहा वर्षांपर्यंतच्या तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. याचिकाकर्त्याविरुद्ध फिर्यादी पक्षाचा खटला असा होता की त्यानं एका महिलेला लग्नाचं खोटं आश्वासन देऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यानं तिला तिचे फोटो आणि व्हिडिओ प्रकाशित करण्याची धमकी दिली. तिच्याकडनं अडीच लाख रुपये उकळले. या पुरुषाला तेरा जून रोजी अटक करण्यात आली होती आणि तेव्हापासून तो तुरुंगात आहे. याचिकाकर्त्याच्या वकिलानं हे सर्व आरोप फेटाळून लावले. त्यांनी असा युक्तिवाद केला की लग्नाचं आश्वासन देऊन बलात्काराचा आरोप केवळ याचिकाकर्त्यानं महिलेच्या आर्थिक मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत यासाठीच पुरुषावर लावण्यात आला होता. बीएनएसच्या कलम चौऱ्याऐंशी अंतर्गत लावण्यात आलेले आरोप जामीनपात्र आहेत हे देखील लक्षात घेण्यात आलं. या गोष्टी लक्षात घेऊन न्यायालयानं याचिकाकर्त्याला जामीन मंजूर केलाय.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात रिझर्व्ह बँकेनं कर्जदारांना दिलेल्या दिलासाची. रिझर्व्ह बँकेनं कर्जदारांना मोठा दिलासा दिलाय, एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. नवीन नियमानुसार आता बँका आणि वित्तीय संस्था फ्लोटिंग रेट कर्जांवर कोणतंही प्री पेमेंट किंवा फ्लोअर क्लोजर शुल्क आकारू शकणार नाहीये. हा नियम वैयक्तिक आणि व्यावसायिक कर्जांना लागू होईल. विशेषतः सूक्ष्म आणि लघु उद्योगांसाठी हा खूप फायदेशीर ठरेल. हा नवीन नियम एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी किंवा त्यानंतर मंजूर होणाऱ्या नूतनीकरण होणाऱ्या सर्व कर्जांना लागू होणार आहे. आतापर्यंत ही सूट फक्त वैयक्तिक कारणांसाठी कर्ज घेतलेल्या लोकांनाच उपलब्ध होती, परंतु आता आरबीआयनं व्यवसाय कर्जाचाही समावेश करण्यासाठी आपली व्याप्ती वाढवली आहे, ज्यामुळे लहान व्यावसायिकांना दिलासा मिळू शकणार आहे. आरबीआयनं आपल्या परिपत्रकात असं म्हटलंय की देशातील लहान व्यवसायांना सोपे, पारदर्शक आणि परवडणारे वित्त पुरवठा प्रदान करणे आवश्यक आहे. अनेक ठिकाणी असं दिसून आलेलं आहे की बँका आणि एन बी एफ सी वेगवेगळे नियम पाळतायत, त्यामुळे ग्राहकांमध्ये वाद होतोय. म्हणूनच आता संपूर्ण व्यवस्था ही एकसमान करण्यात आलेली आहे. नवीन नियमानुसार मोठ्या व्यावसायिक बँका, उच्चस्तरीय एन बी एफ सी, अखिल भारतीय वित्तीय संस्था आणि शहरी सहकारी बँकांना आता एम एस ई आणि वैयक्तिक व्यावसायिकांकडून कोणत्याही प्रकारचं प्री पेमेंट शुल्क आकारावं लागणार नाहीये. लहान बँका आणि एन बी एफ सी पन्नास लाख रुपयांपर्यंतच्या बिगर व्यवसाय कर्जावर देखील कोणतंही शुल्क आकारणार नाहीयेत. तसंच ग्राहकानं स्वतःच्या पैशानं किंवा इतर कोणत्याही निधीनं कर्ज फेडलं तरीही कोणतं शुल्क आकारलं जाणार नाहीये. तसंच लॉक इन कालावधी सुद्धा नसणार आहे. याशिवाय हे नियम कॅश क्रेडिट आणि ओव्हरड्राफ्ट खात्यांना देखील लागू होतील. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात उच्च न्यायालयाच्या कामकाजाची. उच्च न्यायालयाच्या कामकाजाचं सोमवारपासनं थेट प्रक्षेपण करण्याची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सुरुवातीला सेवाज्येष्ठतेनुसार क्रमवारीतल्या पहिल्या पाच न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण होणार आहे. त्यानंतर हळूहळू न्यायालयातल्या सर्व खंडपीठांचं, एकलपीठांच्या कामकाजाचंही थेट प्रक्षेपण सुरू केलं जाणार आहे. न्यायालयीन कामकाजाचं थेट प्रक्षेपण करणारी मागणी न्यायालयीन कामकाजाचं थेट प्रक्षेपण करण्याची मागणी करणारी जनहित याचिका वकील मॅथ्यूज नेदुमपारा यांनी केली होती. त्यावरील मुख्य न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं उच्च न्यायालयाच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. सर्व न्यायमूर्तींनी एकमतानं काही न्यायालयातील कामकाजांच्या थेट प्रक्षेपणासाठी ठराव मंजूर केल्याचंही म्हटलं होतं. त्या दृष्टीनं तांत्रिक बाबींची पूर्तता केल्यानंतर सुरुवातीच्या उच्च न्यायालयातील सेवा ज्येष्ठता क्रमवारीतल्या पहिल्या पाच न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखालील खंडपीठांच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण होणार आहे.
असं मुख्य न्यायमूर्तींनी स्पष्ट केलं होतं. या पार्श्वभूमीवर सेवा ज्येष्ठतेनुसार क्रमवारीतल्या पहिल्या पाच न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाच्या कामकाजाचं सोमवारपासनं थेट प्रक्षेपण होणार आहे. सर्वोच्च न्यायालयातल्या खटल्यांचं सुद्धा थेट प्रक्षेपण केलं जातं. तर गुजरात, कर्नाटक आणि ओडिसासह इतर न्यायालयांनीही आधीच कामकाजाचं थेट प्रक्षेपण सुरू केलेलं आहे. बालकांवरील लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत म्हणजेच पॉक्सो दाखल करणारी प्रकरणं, बलात्काराची प्रकरणं, वैवाहिक वाद, वैद्यकीय गर्भपात, लिंग आधारित हिंसाचार किंवा राष्ट्रीय सुरक्षेच्या चिंतांशी संबंधित प्रकरणांसारख्या संवेदनशील प्रकरणांच्या सुनावण्यांचं थेट प्रक्षेपण होणार नाहीये. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूया जगातल्या सगळ्यात वयस्कर राष्ट्रपतींची. ऑक्टोबर महिन्यात कॅमरूनमध्ये राष्ट्रपतीपदाच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. यावेळी दीर्घकाळ अध्यक्ष असलेले पॉल बिया यांच्यासाठी ही निवडणूक सोपी राहणार नाहीये. त्यांचे दोन जवळचे सहकारी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवून त्यांना आव्हान देऊ शकतात, कारण अलीकडेच दोन्ही सहाय्यकांनी त्यांच्या सरकारचा राजीनामा दिलाय. ऑक्टोबरच्या निवडणुकीत उमेदवारी सुद्धा जाहीर केली आहे. बिया हे जवळजवळ ब्याण्णव वर्षाचे आहेत. ते एकोणीसशे ब्याऐंशी पासून सत्तेत आहेत. त्यांनी त्यांचं अर्ध आयुष्य सत्तेत घालवलंय. एकोणीसशे साठ मध्ये फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत हे पद अहमदो अहिजो यांनी भूषवलं होतं. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी पासनं हे पद भूषवल्यानंतर ते कॅमरूनचे दुसरे राष्ट्रपती बनले आहेत. राज्यातल्या सुमारे एक लाख होमिओपॅथी डॉक्टर्ससाठी मोठा दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. मॉडर्न फार्माकोलॉजी कोर्स पूर्ण केलेल्या डॉक्टरांची नोंदणी आता अधिकृतपणे महाराष्ट्र वैद्यक परिषदेच्या पुस्तकात केली जाणार आहे. याबाबतचा निर्णय एम एम सीनं घेतलाय. राज्यात दोन हजार सोळापासनं महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामार्फत C C M P course सुरू आहे. आतापर्यंत पंधरा हजारहून अधिक डॉक्टर्सनी हा कोर्स पूर्ण केलाय. C C M P course पूर्ण झालेल्या डॉक्टर्सची एम एम सी कडे नोंदणी केल्यानं आता ॲलोपॅथी प्रॅक्टिसला कायदेशीर मान्यता मिळणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. विश्वविजेता डी गुकेशकडनं सलग दुसऱ्या स्पर्धेत झालेला पराभव विख्यात आणि जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर असलेल्या मॅग्नस कार्लसनला सहन झालेला नाहीये. सलग दुसऱ्या पराभवानंतर मी सध्या बुद्धिबळाचा आनंद घेऊ शकत नाहीये, माझी लय हरवलीये, सतत द्विधा मनस्थितीत असतो आणि माझा खेळ खूपच खराब होतोय असं विधान त्यानं केलंय. गुकेश विश्वविजेता असला तरीही त्याला कमकुवत खेळाडू असं संबोधून कार्लसननं त्याचं वारंवार अवमूल्यन केलं होतं. मात्र एकोणीस वर्षीय गुकेशनं सुपर रॅपिड आणि ब्लिट्स स्पर्धेत कार्लसनचा पराभव करत त्याला प्रत्युत्तर दिलंय.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूया दिग्दर्शक प्रियदर्शन यांची. बॉलिवूडमधील सर्वाधिक चर्चेत असलेल्या कॉमेडी फ्रँचायझीजमध्ये हेराफेरी हे नाव अग्रस्थानी आहे. या चित्रपटातनं स्वतःला वेगळं करण्याचा निर्णय घेतलेल्या परेश रावल यांनी आता हेराफेरी थ्री मध्ये परत येत असल्याचं जाहीर केलंय. त्यांनी स्पष्ट केलंय की निर्मात्यांशी झालेला मतभेद आता मिटलेला आहे. मी पुन्हा एकदा बाबूराव गणपतराव आपटे या लोकप्रिय भूमिकेत झळकणार आहे. या चित्रपटासंदर्भात सतत होणाऱ्या चर्चांवर दिग्दर्शक प्रियदर्शन यांनी मौन सोडलंय. एका मुलाखतीत ते म्हणाले की मी दक्षिण भारतात राहतो. जेव्हा एखादा चित्रपट साईन करतो तेव्हा केवळ कामासाठीच सेटवर जातो. या चित्रपटात मी अक्षय कुमार सोबत निर्माता म्हणून जोडलो गेलोय. बाकी कलाकारांशी माझा फारसा संपर्क नाहीये. माझी कुठेही प्रतिक्रिया आली नव्हती, कारण मला चित्रपट क्षेत्रातील राजकारणात रस नाहीये. अक्षय, परेश आणि सुनील शेट्टी हे तिघही चांगले मित्र आहेत. त्यांच्यातील मतभेद आता मिटले आहेत, इतकंच मला ठाऊक आहे, असं त्यांनी सांगितलं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च वृषाल करमरकर.